रस्त्यावरती जे खांबे आहेत त्या महिना महिना दोन दोन महिने खांब पण त्याच्या लाईट नसतात. आम्ही खूप वेळा कंप्लेंट पण केली पण ती खांबावरची लाईट पण येत नाही.
आम्ही हक्क बजावतो आमचा मतदानाचा, त्यांनी त्यांची कामं पूर्ण केलीच पाहिजेत.
जी आमचे सगळे व्यवस्थित करते आम्ही त्यांना पाठिंबा देणार.
तुम्हालाही वाटलं काही नगरपालिका आहे म्हणून नाही तर ऑफकोर्स बहिष्कार टाकणार, कारण आम्ही हक्क बजावतो तो त्यांचा आम्हाला काहीच म्हणजे फायदाच होत नाही.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत येणाऱ्या भोसरी विधानसभेच्या शेवटचा टोक असलेला खडकवासला माळीपेठा हे जे गाव आहे हा चरोलीचा एक भाग आहे. आपण पाहू शकतो आपण या गावात आलेलो आहोत, पण विधानसभा निवडणुकीच्या आधीच या ठिकाणच्या गावातील विशेष करून महिला समोर आलेल्या आहेत. काही समस्या आहेत ते देखील त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, आपण पाहतोय हा तुमचा जो या ठिकाणचा परिसर आहे हा भोसरी विधानसभेचा शेवटचा टोक आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत तुमचा भाग येतो. काय समस्या आहेत तुमच्या, काय सांगाल?
आमची सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. विहिरी जरी असल्या तरी पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो आणि उन्हाळ्यामध्ये तर खूपच प्रॉब्लेम होतो. पालिकेने पाईपलाईन टाकून दिलेली आहे पण त्यातला पाणीच येत नाही आणि जरी आलं तरी ते कमी दाबाने येतं, त्यामुळे आम्हाला मोटार लावून भरावं लागतं. त्यामुळे पाणी बरेच जण मोटार लावतात. आमच्यापर्यंत शेवटचा भाग असल्यामुळे पाणी येत नाही कॉर्पोरेशनचं.
किती वर्ष झाले हा प्रश्न प्रलंबित आहे पाण्याचा? आपण पाहतोय पाण्याची मोठी समस्या आहे.
पंधरा ते वीस वर्ष, माझ्या लग्नालाच पंधरा वर्ष झाली, त्याच्या आधी दोन तीन वर्ष आधी पालिकेत गाव गेलं, कोणीही याच्यासाठी पुढाकार घेतलेला नाही आजपर्यंत.
तुम्ही वारंवार पालिकेकडे पाठपुरावा करताय की तुमच्या इथं पाण्याची समस्या आहे, अक्षरशः तुम्हाला स्वतःच्या विहिरीचं पाणी वापरायला लागतंय, पण उन्हाळ्यात तुम्हाला त्रास होतो, काय समस्या आहे?
खूप त्रास होतो. आम्ही टँकर मागवतो, तोही वेळेवर येत नाही काय वेळेला त्यांना, कारण रूटच नाही माहिती व्यवस्थित, त्यांना शेवटचं टोक पडतं, त्यामुळे ते म्हणतात आम्ही नाही येऊ शकत. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो. लहान मुलं त्यामुळे आजारी पडतात, म्हाताऱ्या माणसांना सुद्धा त्रास होतो. हार्ट पेशंट असतील, कोणी पेशंट असतील तर त्यांना सुद्धा पालिकेचं पाणी गरजेचं असतं. फिल्टर आहेत पण ते वॉटर फिल्टर सुद्धा विहिरीच्या पाण्याने ते खराब होतात, त्यामुळे आम्हाला पालिकेचं पाणी हे मस्ट आहे, तर त्याच्यासाठी प्रयत्न व्हावा एवढी इच्छा आहे.
आजी काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहेत? आपण पाहतोय पाण्याचा जसा प्रश्न आहे तसे आज आणखी काय प्रश्न आहेत?
दहा ते पंधरा वर्ष झालं गाव नगरपालिकेत गेलेले, रस्त्याची काही सोय नाहीये. मुलांना शाळेत जावं लागतं, शाळेची गाडी काय इथपर्यंत येत नाही. इंग्लिश मिडियमला पोरं आहे, टायमिंगला पोरांना सोडायला जावं लागतं, गाडीवाले काय थांबत नाही. काही काही पोरांना बायांना लेडीजला सोडवायला जा जायला लागतं, त्यामुळे खूप रस्त्याची काही सोय नाहीये. तर माझी इच्छा आहे यांनी रस्त्याचं पाहावं.
किती वर्ष आले या ठिकाणी रस्ता खराब आहे?
दहा ते पंधरा वर्ष झालेले, दहा रस्ताच नाहीये.
बर,
पंधरा वर्ष झालेले रस्ता नाहीये, लेडीजला जावं लागतं, पोरांची गाडी येत नाहीये शाळे वेळेवर, गाडी आली तर पोरं तिथपर्यंत जात नाहीये. तर रस्त्याची सोय व्हायला पाहिजे.
जरी तुमचा हा जो परिसर आहे हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आलाय तरी देखील तुम्हाला एखाद्या ग्रामपंचायतीप्रमाणे वागणूक दिली जाते.
हो, ग्रामपंचायत सारखंच आहे. कॉर्पोरेशन मध्ये जाऊन पंधरा वर्ष झाल्यात तरी काही सोयच नाही इथं रस्त्याची.
बर, जसं ताईंनी सांगितलं की आजींनी सांगितलं की रस्त्याचं या ठिकाणी मोठी समस्या आहे, पाण्याची समस्या, आणखी काय समस्या आपण पाहतोय? अनेक वर्ष झाले ह्या परिसरातील हा जो गाव आहे तुमचा त्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जाऊन आपण पाहू शकतो या ठिकाणी अद्यापही म्हणजे पंधरा वर्ष उलटून देखील पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, आणखी काय प्रश्न आहे?
इथे ना जास्त करून लाईट जर असेल किंवा जर लाईट जर गेली तर पूर्ण रात्रभर ला- बिना लाईटचं राहावं लागतं. त्याच्यामध्ये मच्छरचा खूप त्रास होतो. आणि रस्त्यावरती जे खांबे आहेत तर महिना महिना दोन दोन महिने खांब पण त्याच्या लाईट नसतात. आम्ही खूप वेळा कंप्लेंट पण केली पण ती खांबावरची लाईट पण येत नाही. काही काही ठिकाणी खांब पण नाही की ते घर अंधारात मध्ये असतं. तर त्यांनी व्यवस्थितपणे पूर्ण लोड शेडिंग नाही करता सगळ्यांना व्यवस्थित लाईटीची सोय, रस्त्यावरती लाईटची सोय सगळं व्यवस्थित करून द्यायला पाहिजे. कारण हा भाग एका साईडला पडतो म्हणजे सगळ्यांना वंचित ठेवायला पाहिजे. कारण आम्ही पण मतदान करतो, आम्ही पण सर्वे करतो, म्हणलं आम्हाला तो हक्क पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी सगळं सगळ्यांची नोंद घेऊन सगळी व्यवस्था करायला पाहिजे आम्हाची.
साधारण किती लोकसंख्या असेल तुमच्या या परिसरातील या गावाची?
आमची ही वस्ती, ह्या वस्तीची तरी ही अ, पाचशे सहाशे लोक वस्ती असेल. पाचशे.
तुम्ही नियमितपणे कर भरता?
हो मग.
तरी देखील तुम्हाला या सगळ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ते पुरवल्या जात नाही. आपण पाहतोय पाणी असेल, लाईट असेल, रस्ता
ज्यावेळेस आपण कंप्लीट केली सहा सहा सात सात महिने कधीतरी येणार, परत ते दोन महिन्यामध्ये लगेच बंद होणार. मग परत हा केली कंप्लीट आम्ही आलो होतो, पण ते काय लाईटचं कधी पण शॉर्ट सर्किट होतो शकतो. मग त्यावेळेस त्यांनी म्हणजे पटकन ते सोय लगेच करून द्यायला पाहिजे. ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेसच अन्न पाहिजे ना. जर अन्नच नसेल त्यावेळेस मग भूक उपाशी राहिलो, तुम्ही पोटात असल्यावर जेवण दिलं काय उपयोग आहे त्याचा? त्यावेळेस पाहिजे त्यावेळेस त्यांनी मग आमची गरजा पूर्ण करायलाच पाहिजे ना.
आपण पाहतोय पालिकेत आता जवळजवळ दोन अडीच वर्ष आले प्रशासक आहे, म्हणजे नगरसेवकांचा कार्यकाळ संपलाय. असं म्हटलं जातं की कार्यकाळ संपला, प्रशासक लागले की पालिका आणखी वेगाने काम करते, पण तसं काही दिसत नाही. या ठिकाणी कुठले पालिकेचे अधिकारी आले तुमच्या समस्या जाणून घ्यायला? तुम्ही जे पाठपुरावा करताय त्याच्यासाठी काय आलेत ते यायचं?
नाही नाही, कोण नाही आले. उलट आम्ही असं पाण्याचा वगैरे प्रश्न सांगितला तर आता आमचं काम संपलेलं आहे, ते नंतर आता पाहू असं करणार डायरेक्ट.
बर.
रस्त्याचं पण तसंच आहे. रस्ता तुम्ही आता कोरड आहे म्हणून ठीक आहे, पण ज्यावेळेस तुम्ही पाण्याच्या वेळेस यायला पाहिजे होतं तुमचं तुम्ही आले सुद्धा नसते. एवढं पूर्ण पाण्यामध्ये मुलांच्या, आता हे लेडीज जातात मुलींना सोडायला, मुलांना ह्यांच्या गाड्या खराब होऊन जातात, अं, पूर्ण गाळ्यामधून जायला लागायचं. मग त्यांनी लगेच असं अं, व्यवस्थित करून द्यायला पाहिजे ना. आता जर हाच गावच्या भागचा भाग असतात तर लगेच लक्ष दिलं असतं, कारण सगळे कार्यकर्ते येतात फिरतात चालतात. इथं कार्यकर्त्यांची कमतरताच आहे असं वाटतंय. आणि आजारी पेशंट असेल तर त्यांना लवकर जावं लागतं दवाखान्याचं. आता आम्हाला गावाशिवाय दवाखाना नाही, तीन चार किलोमीटर. जर म्हातारी माणसं आहे ह्यांना सोय तर नाहीच आहे, पाय पाय जाण्याशिवाय दुसरं काय आहे का? मग मी तर म्हणते नगरपालिकेची एक गाडी इथपर्यंत आठ आठ दिवसातून एकदा इथे यायला पाहिजे. नगरपालिका कचरा असतो पण तो पण आठ आठ दिवसांनी, अरे आपल्याला वास येतो.
कचरा या ठिकाणचा नियमितपणे उचलला आठ आठ दिवसांनी उचलला.
हो हो, ते पण कितीतरी वेळा फोन केलेला आहे असा की रोज कंटिन्यू नाहीये.
त्याच्यामुळं अं, रोजची रोज
आता आपण पाहतोय एवढं सगळं आपण आपला हा परिसर सगळा महानगरपालिकेत आहे, तरी देखील एखाद्या ग्रामपंचायतीप्रमाणे तुमच्या या भागाला वागणूक दिली जाते. आता विधानसभा निवडणूक येते भोसरीची, तर तुम्ही काय निर्णय घेणार आहात? जर तुमचे प्रश्न या निवडणुकीच्या आधी जर सुटले नाही तर तुमचा निर्णय काय असणार आहे? तुम्ही पुढे काय पाऊल उचलणार?
जे आमचे सगळे व्यवस्थित करते आम्ही त्यांना अं, पाठिंबा देणार.
बर.
सगळे व्यवस्थित पाहिजे, आत्ताच नाही फक्त हा, पूर्ण आयुष्यभर सगळं व्यवस्थित असेल तरच आमचा सगळ्याचा पाठिंबा आहे, बरोबर?
हम्म. बर. बर.
नाही तर मग मतदान नाही केलं तर हरकत नाही, कारण आहे हो, टाकावंच लागणार ना मग.
बर. तुम्ही बहिष्कार टाकणार मतदान?
जर आपल्याला फायदाच नसला काय होतं मग काय उपयोग आहे त्याचा, बरोबर की नाही?
आम्ही आमचा हक्क बजावतो म्हटलं त्यांनी पण त्यांच्या गेलं पाहिजेत ना मागण्या आमच्या पूर्ण.
हम्म.
आम्ही हक्क बजावतो आमचा मतदानाचा, त्यांनी त्यांची कामं पूर्ण केलीच पाहिजेत. हा रस्ता जो आता तुम्ही बघितला तो रस्ता तीन वर्षापूर्वी का दोन वर्षापूर्वी मला वाटतं पावसाळ्यात, ऐन पावसाळ्यात उकरण्यात आला. मग हे काम होतं की नाही पालिकेचं? एक तर पर्यायी रस्ता द्या किंवा मग आहे तो नीट करून द्या. कारण का एवढे प्रचंड हाल झालेत ना, मी माझ्या स्वतःच्या चार वर्षाच्या मुलाला सोडून जायची, पलीकडनं रस्ता आहे तो रस्ता बघा तुम्ही, पलीकडे ओढा आहे, जर गाडी स्लिप झाली तर डायरेक्ट ओढ्यात, अशी परिस्थिती आहे. मग का कोणी ऍक्शन घेतली नाही? समाज समाजाचा प्रमुख म्हणून काहीतरी देणं लागतं ना. तो आम्ही मतदान करतो म्हणजे तुमचा अधिकार आहे की बघा काय अवस्था आहे, का ऍटलिस्ट निदान पालिकेचा रस्ता होत नाही तोपर्यंत तरी राहू देत ना, त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही ऍक्शन घ्या ना.
म्हणजे जसं तुम्ही म्हणता आता जर विधानसभेपर्यंत जर हे जे तुमचे प्रश्न आहेत हे मार्गी नाही लागले तर तुम्ही बहिष्कार टाकणार?
ऑफकोर्स बहिष्कार टाकणार, कारण आम्ही हक्क बजावतो तो त्यांचा आम्हाला काहीच म्हणजे फायदाच होत नाही. तर नाही केलं मतदान तर म्हणू तरी आम्ही मतदान केलं नाही, आम्हाला बोलण्याचाही अधिकार नाही असं म्हणू शकतो. माझं एवढंच म्हणणं आहे की रस्त्याच्या बाबतीत आणि पाण्याच्या बाबतीत हलगर्जीपणा नको, कारण माझे मिस्टर स्वतः हार्ट पेशंट आहेत. ज्यावेळेस त्यांना गरज होती त्यावेळेस मी फोन करून रिक्षा मागवली, तीही येत नव्हती. का तर खूप आतमध्ये सकाळची वेळ होती. हाच प्रसंग मी स्वतः अनुभवलेला आहे. खूप प्रचंड त्रास झालेला आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं मस्ट आहे रस्ता आणि पाणी. पिण्याचं पाणी जर व्यवस्थित नाही मिळालं तर मुलं आजारी पडतात. आता कसे कसे जीवाणू विषाणू निघाले तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही स्वतः आला तर काय म्हटलात, ग्रामपंचायत आहे काही नाही, तुम्हालाही वाटलं काही नगरपालिका आहे म्हणून नाही. तर सगळ्यात पहिला रस्त्याचा जो गेला रस्ता ठीक आहे. मला एकच म्हणणं आहे की सरकारने जो सँक्शन केलेला रस्ता तो व्यवस्थित करून द्यावा. आता मेट्रो झाली, त्याच्यामध्ये रस्ते, त्याच्यामध्ये कोणाची दुकानं आली, रस्ते आले, त्यावेळेस कसं पालिकेने करून घेतलंच ना, मग हा भाग का बरा असा वंचित? आज कितीतरी मुलं बाहेर शिकायला जातात इंग्लिश मिडियमला, आम्हालाही वाटतं आमची मुलं इंग्लिश मिडियमला शिकावीत. शाळेच्या बसेस सुद्धा वेळेवर येत नाहीत, का तर रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
पण आपण कर भरतो की नाही?
तर आपण नक्कीच पाहतोय या ठिकाणचे जे स्थानिक महिला नागरिक आहेत हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर हा सगळा खडकवासला माळीपेठाचा भाग आहे. भोसरी विधानसभेतील शेवटचं टोक म्हणून या भागाला ओळखलं जातं. मात्र पंधरा वर्ष उलटून गेली हा सगळा परिसर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जाऊन, तरी देखील या स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ह्या भागाला कायमच वंचित ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो एखाद्या ग्रामपंचायतीप्रमाणे जे आहे या ठिकाणी या या परिसराला वागणूक देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तो प्रामुख्याने सारखं उद्भवत असतो. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहे यांनी जे आहे आता एक वेगळा निर्णय घेतलाय. आगामी भोसरी विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे, जर त्या निवडणुकी आधीच जर या ठिकाणचे जे स्थानिक प्रश्न आहेत, हे ज्या यांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत हे त्यांना वेळेवर जर मिळाले नाहीत तर ते अक्षरशः या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये या संपूर्ण मतदानाच्या प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.